महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेला आहे. ऐंशी कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला या भागातून मिळतो, परंतु या भागासाठी महानगरपालिकेचं एक्सपेंडिचर किती? खूप मोठ्या नागरी समस्या आहेत, पाण्याची सुविधा नाही आहे.
Pune सोलापूर महामार्गावर शेवाळेवाडी आणि मांजरी समाविष्ट नव्या गावांमधून कोट्यवधी कर संकलन होते, प्रत्यक्षात सुविधा नाहीत. आमच्या गावात महापालिकेकडून निधीमध्ये दुजाभाव केला जातो. नव्याने समाविष्ट गावांमध्ये पाणी योजना व अन्य रखडलेली विकास कामे तातडीने मार्गी लावावीत. निधी तरतूद करताना आमच्या गावावर अन्याय का, अशा शब्दात खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली राहुल शेवाळे यांनी महापालिका आयुक्तांसमोर समस्यांचा पाढाच वाचलाय. शेवाळेवाडी आणि मांजरी ग्रामपंचायतकडून महापालिकेने ऐंशी कोटी रुपये कर रूपात वसूल केले, मात्र पाच ते दहा लाख रुपये निधी गावच्या विकासासाठी दिला जातो. यापेक्षा आमच्या ग्रामपंचायत काळात चांगला निधी मिळून विकास कामे होत होती, अशी खंत राहुल शेवाळे यांनी आयुक्तांसमवेत आयोजित बैठकीत बोलताना व्यक्त केली आहे. पिण्याच्या पाण्याच्या प्रकल्पासाठी चौतीस कोटी महापालिकेकडून मंजूर झाले. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले होते. त्यांनी आयुक्तांना तातडीने हा प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या होत्या. या कामाचे तातडीने टेंडर काढावे अशी मागणी देखील करण्यात आली. तसेच Pune सोलापूर महामार्गालगत दोन्ही बाजूंनी ड्रेनेज वाहिनी नसल्यानं अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. या संदर्भात तातडीने ड्रेनेज लाईन टाकावी आणि आमचे प्रश्न सोडवावेत अशी आग्रही भूमिका राहुल शेवाळे यांनी मांडली आहे.
हा जो भाग आहे, माझ्याबरोबर राहुलजी शेवाळे आहेत, शेवाळेवाडीतले अनेक नागरिक या ठिकाणी आहेत. हा भाग जो आहे हा महानगर महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेला आहे. ऐंशी कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला या भागातून मिळतो, परंतु या भागासाठी महानगरपालिकेचं एक्सपेंडिचर किती? तर ते हार्डली एक टक्का दोन टक्का एवढंच एक्सपेंडिचर आहे. खूप मोठ्या नागरी समस्या आहेत, पाण्याची सुविधा नाही आहे, ड्रेनेजची सुविधा नाही आहे, अशा प्रकारच्या अनेक सुविधांबद्दल चर्चा झाली आणि लवकरात लवकर त्याची टेंडर प्रोसिजर करून या भागाला न्याय दिला जाईल.
महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे काल शेवाळवाडी मांजरी परिसरातील अनेक विकास कामांसंदर्भात अतिशय महत्त्वाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक राज्यसभेच्या खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी घेतले गेले. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेवाळवाडीतील पिण्याच्या पाण्याची समस्या. नुकत्याच झालेल्या नागपूर येथील अधिवेशनामध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही त्या ठिकाणी एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राद्वारे शेवाळवाडीच्या पिण्याच्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी सोडवावी अशा प्रकारची मागणी केली होती. या मागणीला अनुसरून मुख्यमंत्र्यांनी तातडीनं महापालिका तत्कालीन जे आयुक्त होते भोसले साहेब यांना त्या ठिकाणी आदेश दिले आणि त्यानुसार चौतीस कोटी रुपये शेवाळवाडीच्या पाणी योजनेला समांतर पाणी पुरवठा अंतर्गत या योजनेला त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. काल त्या संदर्भात आम्ही आयुक्तांना भेटलो. तातडीनं या पाणी पुरवठ्याचे टेंडर त्या ठिकाणी काढावं अशा प्रकारची आम्ही विनंती केली. त्याचा काल डी पी आर त्या ठिकाणी झालेला आहे, यापूर्वी त्याची योजना त्या ठिकाणी झालेली आहे. फक्त टेंडर काढून त्या ठिकाणी ती योजना ताबडतोब मार्गी लावावी अशा प्रकारची मागणी केली, जेणेकरून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या योजनेचा त्या ठिकाणी आम्हाला शुभारंभ करायचा आहे, नारळ फोडायचा आहे. त्यामुळे निश्चित ही योजना लवकरच मार्गी लागेल अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
खासदार मेधाताई कुलकर्णी आणि राहुल शेवाळे यांनी समाविष्ट गावांच्या मांडलेल्या समस्यांबाबत महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. लवकरात लवकर हे प्रश्न सोडवले जातील असं आश्वासन दिलंय. या भागात लवकरच प्रत्यक्ष भेटीसाठी येणार असल्याचं देखील आयुक्तांनी सांगितलंय. शेवाळेवाडी आणि मांजरी ग्रामपंचायत हद्दीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि ड्रेनेज वाहिन्या, स्ट्रीट लाईट, आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना, नव्या गावांचा शास्तीकर माफ व्हावा, हे प्रश्न मार्गी लावावेत अशी सूचना देखील खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी केली आहे. यावेळी माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, माजी उपसरपंच राहुल शेवाळे, विजय कोदरे, संजय कोदरे, चंद्रकांत शेवाळे, बाळकृष्ण आप्पा शेवाळे, मंगेश शेवाळे आदी उपस्थित होते.
काल झालेल्या बैठकीमध्ये Pune सोलापूर रोड लगत असणारा मांजरी बुद्रुक आणि शेवाळवाडी ही अतिशय महत्वाची जी दोन गावं आहेत, या दोन गावांच्या मधून हा Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी जातो. हा अतिशय महत्वाचा आणि मोठा महामार्ग आहे. या महामार्गावरून श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी सालाबादप्रमाणे जात असतो. लाखो भाविक वारकरी या पालखीसोबत जात असतात. आम्हाला ज्यावेळेस या ठिकाणची माहिती मिळाली त्यावेळेस खरं तर धक्का बसला की Pune सोलापूर रोडला महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारची ड्रेनेज सिस्टम या ठिकाणी नाहीये. अनेक व्यावसायिक, व्यापारी, उद्योगपती असतील, शेतकरी असतील किंवा नागरिक असतील, या लोकांचं ड्रेनेजचं पाणी सोडायचं कुठं हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणच्या या दोन गावांच्या मध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नॅशनल हायवेनं रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी पावसाळी पाणी वाहून जाण्यासाठी जे डक्ट तयार केलेले आहेत याच्यामध्ये या परिसरातील नागरिकांनी गटारं जोडलेली आहेत, ड्रेनेज लाईन जोडलेली आहेत. हे खरं तर चुकीचं आहे आणि ही सगळी डक्ट त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कचरा जाऊन त्याचं घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. त्याच्यामध्ये या पाण्याला अडथळा निर्माण झालेला आहे आणि हे पाणी सातत्यानं त्या ठिकाणी रस्त्यावर येते, ज्याने त्याचा त्रास नागरिकांना होतोय, वाहनांना होतोय, स्थानिक नागरिकांना होतोय. तर या दोन्ही बाजूला, शेवाळवाडी आणि मांजरीच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी नव्यानं ड्रेनेज लाईन टाकावी अशा प्रकारची मागणी काल आम्ही त्या ठिकाणी आयुक्तांना केलेली आहे आणि या दोन्ही मागण्या सकारात्मक दृष्टीने त्यांनी पाहून ताबडतोब त्याच्यावर कार्यवाही होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. याच सोबत आम्ही आयुक्तांना या Pune सोलापूर रोड रोडची आणि या परिसरातील गावांची पाहणी करण्यासाठी बोलवलेलं आहे. आयुक्त या भेटीसाठी या आठवड्यातच येणार अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.